नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी sonalee तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या sharing is caring या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत पिंपरी चिंचवडमधल्या बॅग हाऊसमध्ये. dattawadi मध्ये आहे. सगळ्यात मोठं wholesale baghouse आहे इथे. इथे तुम्ही प्रत्येक व्हरायटीज बघू शकता. Ladies पर्स, जेंट्स पर्स, लहान मुलांच्या बॅग, टिफिन बॅग, अशा सगळ्या प्रकारच्या बॅग्स इथे तुम्हाला मिळतील. प्रत्येक फंक्शनला असू देत, स्कूलचा प्रोग्राम असू देत, कुठे पिकनिकला जायचं असू देत, प्रत्येक वेळेस आपल्याला कुठेही जायला लगेज ठेवायला छोटी पर्स, मोठी पर्स ही लागते. आणि या सगळ्या व्हरायटीज, भाजी आणायला जाताना सुद्धा बॅग लागते. या सगळ्या व्हरायटीज आपल्याला इथे एकाच ठिकाणी एकाच छताखाली मिळणार आहे, तेही अगदी wholesale रेटमध्ये. आता आपण इथले काही सॅम्पल्स तुम्हाला दाखवू. खूप छोटा व्हिडिओ मला करायचा आहे, त्याच्यामुळे सगळेच व्हरायटीज इथे मी कव्हर करू शकत नाही, पण छोटे सॅम्पल मी तुमच्यापर्यंत आणते आणि तुम्ही एकदा नक्की या बॅग हाऊसला व्हिजिट करा आणि इथे काय काय व्हरायटीज आहेत हे बघा. दरवेळेस नवीन नवीन व्हरायटीज येत असतात. इथून तुम्हाला wholesale मध्ये, Retailमध्ये सगळ्या प्रकारचे कॉर्पोरेट प्रोग्राम असेल तरी तुम्हाला इथून बॅग्स मिळतील. जर काही हळदी कुंकूचा प्रोग्राम असेल, काहीतरी छोटं मोठं फंक्शन असेल तर लार्ज साईजमध्ये सुद्धा इथे तुम्हाला क्वांटिटी मिळेल आणि तुम्ही इथे एकदा व्हिजिट करा, तुम्हाला खूप व्हरायटीज इथे मिळतील. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे या शॉपचे ओनर आहेत, आपण यांच्याशी 2 मिनिटं बोलूया. हे तुम्हाला त्यांच्या शॉपबद्दल थोडीशी माहिती सांगतील. तर चला आपण त्यांच्याशी गप्पा मारूया.
12 वर्ष ज्वेलरी होती. आता आमचं बॅग चालू करून 10 वर्ष झाले आणि खूप व्हरायटी ठेवतो आम्ही आणि भाव पण एकदम व्यवस्थित ठेवतो, एकदम wholesale सारखा भाव देतोय आणि खूप व्हरायटी भेटते आपल्याला इकडे. लांब लांबचे कस्टमर येतात आणि खूप व्यवस्थित एकदम आणि घरासारखे आपलं दुकान एकदम आणि व्हरायटी मी खूप नवीन नवीन आणत राहतो आणि खूप म्हणजे चांगली चालते एकदम व्यवस्थित.
ही बघा, ही पण बॅग 200 रुपये फक्त. अशा खूप ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील. हे 250 रुपयाला बॅग आहे. ही बघा, छोटी साईज आहे, ही मोठी साईज आहे. प्रत्येक साईजमध्ये इथे प्रत्येक व्हरायटीज आहेत, छोट्यापासून मोठ्यापर्यंत. सगळ्यात कमीतली कमी प्राइस आहे इथे 50 रुपयापासून. ही 100 रुपयाची, सध्या आता त्यांच्याकडे 50 रुपयाचा स्टॉक संपलेला आहे. तर ही 100 रुपयाची सगळ्यात छोटी छोटी लहान मुलींना लागतात बघा या पर्स. आतमध्ये असतो त्यांचा ते मोठी दिसावी म्हणून.
ही बघा, फक्त 100 रुपयाला ही बॅग मिळते इथे. तुम्ही पर्स घ्या. ही 150 रुपये, 150 रुपीजला लहान मुलींसाठी खूप छान आहे ते. हा ऑप्शन तुमच्याकडे. ही बघा, ही 130 रुपीजला बॅग आहे, फक्त 130. तुमच्या मुलींसाठी घ्यायची असेल, गिफ्ट द्यायची असेल तर लहान मुलींना खूप छान ऑप्शन आहे तुमच्याकडे.
ये भी 130.
हां, ह्याच्यामध्ये हे दोन आहेत, हे आडवा आहे, उभं आहे, असे मोबाईल पाऊच सगळं ठेवायला छान आहे. 120, 130, 150 ह्याच रेंजमध्ये तुम्हाला इथे अवेलेबल होईल. खूप असंख्य व्हरायटीज आहे, खरंच कमाल आहे. हा एक नवीन पॅटर्न दाखवलाय बघा दादांनी आपल्याला. हे जे वॉलेट सारखं पण वापरता येईल आणि साईडला पण घेता येईल. फक्त 200 रुपयाला आहे हा. छान आहे. कुठेही जायला छोटीशी पर्स आहे, ह्याला तुम्ही वापरू शकता. 200 रुपीज. छान आहे ना? आणि कपडा सुद्धा खूप मस्त आहे. हा बघा, हा पण एक छान पीस आहे, फक्त 200 रुपयाला आहे. तुम्ही बघू शकता, इतका सुंदर पीस देत आहेत तुम्हाला. फक्त त्याच्यामध्ये कलर्स मिळतील तुम्हाला, खूप व्हरायटीज आहेत. खूप छान आहे बघा हा पण पीस. म्हणजे व्हरायटीज खूप आहे तिथे, तुम्हाला ऑप्शन भरपूर असणार आहे चॉईसला. हे बघा, तुम्ही थकून जाल, इतके ऑप्शन्स आहेत तुम्हाला इथे. आणि हे सुद्धा तुमच्या रेंजमध्ये मिळते, क्वालिटी चांगली, अप्रतिम आहे. बघा, दादांनी आपल्यासाठी खूप व्हरायटी झाले.
क्वालिटी वाइज अच्छा है, 250 का है.
वाव, हे बघा, हे एक पॅटर्न खूप छान आहे, मलाही आवडलं. 250. ह्याच्यामध्ये छोटे छोटे कप्पे आहेत. माझ्या पण बऱ्याचशा पर्सेस त्यांच्याकडच्याच आहेत, पण ही एक पर्स छान आहे. व्हरायटीज खूपच छान आहे. बघा, हा एक कलर आहे ह्याच्यामध्ये.
200.
250, 200. ये वाला
200.
हा फक्त 200 रुपयाला आहे. सेम पॅटर्न आहे.
ये 300, दोन का सेट है.
हे 300, फक्त 300 रुपये. वाव, ह्याच्यामध्ये एक छोटा पाऊच पण आहे आणि हे पण किती क्यूट आहे ना, <laughs> कॉम्बो पॅक आहे.
ये 250, दोन कप्पे है.
हे 250ला आहे. ते पण केवढी हो. हा, ही पर्स मोस्टली वापरतात मुली. बघा, हे असे छोटे पर्स आणि इथे कार्ड पण ठेवू शकता. फक्त 300 रुपयाला आहे. हा एक पॅटर्न छान आहे बघा. कलर पण किती अप्रतिम सुंदर आहे ना.
कलर ऑप्शन मिल जाएगा उसमें.
कलर्स ऑप्शन सुद्धा आहेत आपल्याकडे, खूप कलर ऑप्शन आहे तिथे. फक्त 200 रुपये.
150 रुपयाला आहे.
वाव, हा पीस फक्त 150 रुपयाला आहे. छान. हे बघा, मोठे पीस फक्त 500 रुपयाला पर्सेस येते. किती व्हरायटीज दाखवू तुम्हाला, तुम्ही सांगा. फक्त 500 रुपये. खूपच व्हरायटी आहे तिथे, फक्त आणि फक्त 500 रुपये. छान. हे बघा, ट्रॅव्हलिंग बॅग पण आहे तिथे, 2000, 3000. अमेरिकन टुरिस्टच्या छोटी बॅग आहे, ट्रॉली बॅग आहे इथे. बघा, ट्रॉली बॅग आहेत, ट्रॉली बॅग्स आहेत, फायबरच्या आहेत, अमेरिकन टुरिझमच्या. बघा, इथे पाऊच पण मिळतील आपल्याला. असे पाऊचेस आहेत पेनचे, फक्त 50 रुपीज, फक्त 50 रुपयाला पाऊच आहे तिथे.
50 रुपीज.
तुम्ही दुकानात गेला तर 100 रुपयाच्या खाली मिळत नाही. लेदर बॅग पण आहेत, लेदर आहे, प्युअर लेदर. बघा, स्कूल बॅग्स तुम्हाला हवं आहे ते प्रत्येक व्हरायटीज इथे मिळतील.
ये देखो, इसमें जो फिल्टर रहेगा उसमें से
ओके, हे पाऊच बघा, वॉलेट बघा, जेंट्स वॉलेट येते, फक्त 350 ते 400 रुपये ह्या रेंज, म्हणजे 300 ते 400च्या रेंजमध्ये ह्या सगळ्या व्हरायटीज उपलब्ध आहेत तुम्हाला इथे. खूप व्हरायटीज आहेत, सगळे बॉक्स पीसेस आहेत, अशा बॉक्समध्ये येतील त्यांनी आपल्याला. हे बघ, हे पण लेदर चांगले आहेत, ते क्वालिटी, सगळे क्वालिटी आहे. तुम्हाला मी ओपन करून दाखवते. तुम्ही कार्ड्स ठेवू शकता, गिफ्ट द्यायला खूप छान आहे. अशा असंख्य व्हरायटीज तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. तुमच्या प्रिन्सेससाठी तुम्हाला जर या साईड बॅग घ्यायची असेल तर 250-300च्या रेंजमध्ये आहेत. छान आहेत ना? खूप व्हरायटीज आहेत तिथे, असंख्य व्हरायटीज आहेत आणि सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट, म्हणजे लहान मुलींना काही त्रास होणार नाही त्यात. अशा खूप व्हरायटीज आहेत, असंख्य, तुम्ही दाखवू शकत नाही.
टिफिन बॅगमध्ये ही एक व्हरायटी आहे. हे 100 रुपयाला आहे टिफिन बॅग. कपडा बघा खूप चांगला आहे याचा. आणि अशा वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला टिफिन बॅगमध्ये सुद्धा इथे अवेलेबल होतील. बघा, ह्या टिफिन बॅग्स इथे अवेलेबल आहेत. क्वालिटी बघू शकता तुम्ही. फक्त 100 रुपयाला टिफिन बॅग आहेत. त्याच्यात असंख्य व्हरायटीज आहेत लहान मुलांसाठी. 100 रुपयेमध्ये टिफिन बॅग. हे कलर ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये. हे कलर्स आहेत खूप. फक्त 100 रुपये. तुम्ही कुठलीही बॅग घेतली टिफिन बॅग तरी 100 रुपयाला मिळेल.
ये क्वालिटी पाहिजे. 200 रुपये का है.
क्वालिटी पण अच्छा, ह्याच्यामध्ये
आतमध्ये कॉईल है, गरम रहेगा साथ.
हो, ह्याच्यामध्ये अजून एक वेग जास्त व्हरायटी आहे. ह्याच्यात अजून एक क्वालिटी ह्याच्यामध्ये आहे. फक्त 200 रुपये. बघा, फॉईल आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यातही होता सिल्वर आणि ह्यात पण आहे, पण ही जरा मोठी आहे. 200 रुपये. ह्याला एक बाहेर एक कप्पा आहे. छान आहे ना? फक्त 50 रुपयाला. मला वाटलं छत्री आहे, पण हा पाऊच आहे पेन पेन्सिल ठेवायला. छान आहे ना? फक्त 50 रुपयाला. खूप खूप क्वांटिटीमध्ये इथे तुम्हाला अवेलेबल होतील सगळ्या वस्तू. बटवे दाखवते. फक्त 100 रुपये. हा बटवा इथे तुम्हाला फक्त 100 रुपयाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा खूप व्हरायटीज आहेत. त्याच्यामध्ये व्हरायटीज आहेत तुमच्याकडे असंख्य अवेलेबल. हे बटवे सुद्धा आहेत, फॅन्सी बटवे आहेत आता इथे. इथे सुद्धा वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत. 100 रुपयापासून 800 रुपयापर्यंत तुम्हाला इथे हे बटवे मिळणार आहेत.
बटवा नहीं
हे बघा, तुम्हाला जवळून दिसत असेल. बघा किती छान ह्याच्यावरती वर्क केलेलं आहे.
फक्त
फक्त 280 रुपयाला हे वर्क मधले बटवे. किती सुंदर कलेक्शन आहे बघा ह्यांच्याकडे आणि कलर पण छान आहेत.